सध्या सहकार क्षेत्रातील निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि त्यामुळे गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात सहकार क्षेत्रामध्ये काँग्रेसने सुद्धा कंबर कसली असून आपल्या कार्यकर्त्यांना कामाला लावण्याच्या सूचना आणि आगामी निवडणुकीवर काँग्रेस पक्ष हा लढण्याच्या दृष्टीने संघटनात्मक बांधणी करता काँग्रेसचे माजी प्रदेश अध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या नवेगाव बांध येथे सर्व कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला आणि ही निवडणूक सहकार क्षेत्रातील काँग्रेस पक्ष लढेल असे संकेत आमदार नाना पटोले यांनी दिले.
जिल्ह्यामध्ये सहकारातल्या विविध संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीचा एक आढावा मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि सगळ्या संस्थांमध्ये काँग्रेस पार्टी भाग घेईल आणि सगळ्या निवडणुका जिंकायचा प्रण आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.